काय मागणीसाठी उपोषण आहे?
भोकरदन शहरातील जनतेला खडकपूर्णा धरणातील पाणी पुरवठा व्हावे यासाठी माझा अन्नत्याग उपोषण या ठिकाणी सुरू केलेला आहे. कारण ह्या शहरातील जनतेला पाण्यासाठी वनवन भटकावं लागलेलं, कुठेही पाणी नाही, हापसीला पाणी नाही, बोरला पाणी नाही. गेल्या सात महिन्यापासून दानापूरच्या धरणात पाणी नसल्यामुळं आजपर्यंत जे पाणी जनतेनं इकडून तिकडून मागण्याचे प्रयत्न केले आणि ह्या ठिकाणी पस्तीस टँकर मंजूर असून पस्तीस टँकरच्या स्वरूपात म्हणजे दोन दोन टिरपा धरल्या, प्रत्येक टँकरला दोन टिरपाची मंजुरी दिलेली आहे. सत्तर टँकर या पाणी फिल्टर या ठिकाणी यायला पाहिजे होते, परंतु आपण त्याचं ॲव्हरेज बघितलं तर तीस पस्तीसचं दररोजचं येऊ लागलं, म्हणजेच पस्तीस टँकरची कमतरता भासू लागली आणि पस्तीस टँकर कमी पडू लागले म्हणजे एक टँकर चोवीस हजार लिटरचं आहे. तर आपल्या शहरातील जनतेला किती टंचाई निर्माण होऊ लागली, महिना महिनाभर पाणी येत नाही अशी परिस्थिती निर्माण असल्यामुळं आणि खडकपूर्णा धरण संयुक्त सिल्लोड भोकरदन पाणी पुरवठा योजना ही दोन हजार चौदाला मंजूर होती, तिचं काम पूर्ण झालेलं आहे. परंतु पाचशे एच पीचा पेट्रोल पंप हा कुंभारझरी या ठिकाणी खडकपूर्णा धरणावर आहे आणि वीस एच पीचे प दोन पंप इरेगाव या ठिकाणी आहे. परंतु जो पाच पाचशे एच पीचा पंप होता त्या ठिकाणचं वीज बिल थकीत आहे अठ्ठेचाळीस लक्ष रुपये. तरी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही अशी विनंती करतो की त्यांनी त्या वीज बिलाचा प्रश्न जसा आज हे ही पाईपलाईन संयुक्त सिल्लोड भोकरदनची ही दोन हजार चौदाची असून तिचं आतापर्यंत ॲग्रीमेंटसुद्धा केलेलं नाही. परंतु माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी सांगितलं की पाणी टंचाई असल्यामुळं आम्ही सध्या तुम्हाला तात्पुरत्या स्वरूपाची परवानगी देतो. जशी तात्पुरत्या स्वरूपाची पाणी उपसाला आम्हाला परवानगी दिली तसेच आज रोजी ते मागचं थकीत बिल बाजूला ठेवा, यांनी ए सीला फोन केला पाहिजे एम एस सी बीच्या जिल्हाधिकारी जालना यांनी, आणि ते पा त्या ठिकाणची विद्युत पुरवठा सुरू झाला म्हणजेच पाणी येतं. पाण्याची पाईपलाईन आहे, टाकीपर्यंत पाणी आलेलं आहे, इरेगावपर्यंत आलं, इरेगावपासून पाईपलाईन ह्या फिल्टरपर्यंत अनुवापाटीपर्यंत आलेली आहे आणि त्या टाकीत सुद्धा पाईप टाकलेले आहे. फक्त काय करायचं आहे की लाईट टाकायला लावायची, ए सीला फोन करायचा, आपलं पत्र द्यायचं. कारण एकीकडे आपल्याला याचं बिल येईन जवळपास म महिन्याचं पाच सहा लक्ष रुपये, परंतु आपण हे पाच सहा लक्ष रुपये खर्च करण्यासाठी का याच्याकडे लक्ष देत नाही? कारण आपलं ह्या सत्त पस्तीस टँकर जे मंजूर झालेले आहे याच्यावर आपला खर्च पाहिला तर जवळपास सत्तर पंच्याहत्तर लक्ष रुपये आपला खर्च होऊ लागला. म्हणजे इथं आपली शासनाची सुद्धा बचत होणार आहे. महिन्याची साठ पासष्ट लक्ष रुपये आपले इथं वाचणार आहे आणि लोकांना सुद्धा दररोज रेग्युलर पाणी मिळणार आहे. ह्यामुळं मला अन्नत्याग उपोषण करण्याची वेळ आली. मी सुरेश पाटील तळेकर, जोपर्यंत खडकपूर्णा धरणातलं पाणी शहरातील जनतेला मिळणार नाही तोपर्यंत उपोषण हे अन्नत्याग या ठिकाणी सुरू राहील.
हॅलो, ये यात्रेवर जातो ना, नाही गेलो पण.
खाना नहीं कभी कभी तो फिर बोलना पिया ने अभी मान मारते में लाया वहाँ से तुमको टेबलेट सुद्धा हिशोब आता हमसे करा तू. आता ना मैं वहाँ पे, मैं आता ना वहाँ पे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.